हाय हॅलो नमस्कार, मी रेखा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा जो टॉपिक आहे तर तो टॉपिक आहे की चेहऱ्यावरचे जे डार्क सर्कल्स असतात किंवा काळे डाग असतात किंवा स्पॉट असतात ते कसे घालवायचे. तर हा मी माझा स्वतःचा एक्सपिरियन्स शेअर करते. आणि म्हणजे एखादी ॲलर्जी नंतर किंवा काही इन्फेक्शन झाले स्किनला त्याच्यानंतर आपल्याला जे स्किनला असे ब्लॅक म्हणजे डार्क असे पिंपल्स येतात, त्याच्यानंतर काळा डाग राहतो किंवा कसली ॲलर्जी झाली. तर मला जी ॲलर्जी झाली होती ती मेहंदीची ॲलर्जी झाली होती आणि त्याच्यामुळे माझ्या पूर्ण स्किनला ब्लॅक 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 असे पॅचेस पडले होते. आणि ते पॅचेस म्हणजे रिकव्हर व्हायला मला थोडासा वेळ गेला, एक दीड महिना लागला असेल तरी पण. आणि शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की मी म्हणजे स्किन स्पेशलिस्टकडे पण गेले होते, पण मी घरगुती उपाय पण काही केलेले आहेत, तर तेच मी आज तुमच्या सोबत शेअर करणार आहे. तर शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की मी एक कोणती क्रीम वापरली आहे जिच्यामुळे मला खूप म्हणजे रिकव्हर व्हायला, स्किन फास्ट रिकव्हर व्हायला खूप मदत झाली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचंच आहे, म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तो युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. तर तर जसं की माझ्या स्किनला जे पॅचेस आले होते तर ते म्हणजे एक एक प्रकारची ॲलर्जीच मला झाली होती. तर आपल्या स्किनला जे लेयर्स असतात, डर्मीज, इपिडर्मीज, म्हणजे असे आपल्या स्किनचे लेयर्स असतात, तर त्याच्यानुसार मग आपलं इन्फेक्शन कुठे पोहोचलंय तर त्यानुसार आपली ट्रीटमेंट वगैरे चालू असते. तर माझं जे इन्फेक्शन होतं ते थोडंसं डीप गेलेलं होतं, तर मला कव्हर व्हायला थोडासा वेळ गेला. आणि आपल्या शरीरामध्ये एक मॅलेनिन नावाचा घटक असतो, तर त्याचं एक काम असतं की काही आपल्या स्किनला जर इन्फेक्शन झालं, ॲलर्जी झाली, म्हणजे रॅश आली, तर सर्वात प्रथम काम असतं मॅलेनिनचं की त्या म्हणजे त्याच्यापासून आपल्या स्किनला प्रोटेक्ट करणं. तर मग काय होतं की जेव्हा पण आपल्याला कसले तरी पिंपल्स येतात, पॅचेस येतात किंवा कसली ॲलर्जी होती, तर तो जो मॅलेनिन घटक असतो तो एका जागी पूर्ण जमा होतो आणि मग त्या म्हणजे त्याच्यापासून आपल्या स्किनला कव्हर करायला बघतो. तर मग समजा आपल्याला पिंपल्स आली तर तो मॅलेनिन जो घटक आहे तो पूर्ण जमा होतो आणि तिथं येतो ते पिंपल्सच्या जागेवरती, आणि मग तो पिंपल्स तर निघून जातो, पण तो जो डार्क स्पॉट असतो तो तसाच राहतो किंवा ॲलर्जीचे जे पॅचेस असतात, जे डाग असतात ते तसेच राहतात आणि त्याला जाण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर बघा, हा जो मॅलेनिन घटक आहे तर तो काहींमध्ये खूप जास्त प्रमाणात असतो, काहींमध्ये कमी असतो. ज्याच्यामध्ये तो जास्त असतो त्यांचा कलर थोडासा सावळा, चॉकलेटी असा मस्त कलर असतो, ज्याच्यामध्ये तो थोडासा कमी असतो ते थोडेसे गोरे, मध्यम अशा कलरचे असतात. तर हा जो मॅलेनिन घटक आहे त्याचं जे मेन काम असतं तर त्याचं मेन काम म्हणजेच आपल्या स्किनला म्हणजे प्रोटेक्ट करणं असतं. कशापासून तर यालाच म्हणजे ह्या सिच्युएशनला काय म्हणतात तर पोस्ट इन्फ्लामेटरी हायपर पिगमेंटेशन म्हणतात. म्हणजे कसलंही आतापर्यंत तुम्हाला समजलंच असेल की रॅश वगैरे आली तर त्यालाच म्हणायचे की पोस्ट इन्फ्लामेटरी पिगमेंटेशन्स येतात आपल्या स्किनवरती. तर आपण त्याचे म्हणजे मी माझ्या स्किनसाठी काय घरगुती उपाय केले होते, मला कशामुळे फरक पडला, तर बघूयात आपण तेच. तर मला जे झालं होतं तर ते मेहंदीच्या इन्फेक्शनमुळे मला पूर्ण असे पॅचेस आले होते माझ्या स्किनवरती. तर मी तेव्हा स्किनच्या स्किन स्पेशलिस्टकडे पण गेले होते आणि त्यांनी मला काही थोडीशी क्रीम सजेस्ट केली होती आणि ते बोलले की थोडे दिवस लागतील याला रिकवर व्हाय म्हणजे होण्यासाठी. तर माझी स्किन ही खूप ड्राय आहे, खूप ड्राय आहे. तर म्हणजे सेन्सिटिव्ह आहे, प्र पटकन कशाची पण ॲलर्जी रॅश वगैरे होते. तर मग मी घरगुती उपायांमध्ये काय केलं होतं तर मी घरगुती उपायांमध्ये म्हणजे मला जास्त असं क्लीनअप वगैरे मी नाही करू शकत, म्हणजे ड्राय स्किन असेल तर पूर्ण वरची जी साल आहे ती पूर्ण निघूनच जाते आणि मग खूप त्रास होतो क्लीनअप केल्यावर, किंवा आपण काही पण फेशियल वगैरे केलं तर ते जास्त त्रास होतो स्किनला. त्याच्यामुळे मी एक सिम्पल माझ्याकडे हे हर्बलचं म्हणजे आयुरचं डीप क्लिन्झिंग मिल्क नावाचं एक with aloe vera for all skin टाईप्सचं एक क्लिन्झिंग मिल्क होतं बघा हे. आता हे I think तुम्हाला आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे हे उलटं नाव दिसेल, तर हे बघा हे होतं माझ्याकडे. आणि मी याने वीकमधून म्हणजे मी एकदा याने क्लिन्झिंग मिल्क करायचे, खूप छान मस्त झोपताना क्लिन्झिंग करायचे आणि आणि मॉइश्चरायझर लावायचं अजिबात विसरायचं नाही. कोणताही तुमचा स्किन टाईप असू द्या, मॉइश्चरायझर लावायचं म्हणजे लावायचंच. तर आणि असं अजिबात नाही की फक्त थंडीमध्येच तुम्ही लावायचं, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तिन्ही ऋतूंमध्ये स्किनला मॉइश्चरायझर हे खूप म्हणजे आवश्यक असतं, लावायचंच. तर ते क्लिन्झिंग मिल्क एक यूज केलं होतं. त्याच्यानंतर मी एक घरीच फेस पॅक बनवला होता, म्हणजे त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घ्यायची, त्याच्यानंतर थोडंसं बेसन पीठ टाकायचे आणि माझी खूप डार्क स्किन आहे तर म्हणजे सॉरी ड्राय स्किन आहे माझी, तर ड्राय स्किनमुळे मी काय करायचे ह्याच्यामध्ये दुधावरची जी साय असायची ती साय टाकायची आणि मग तो पूर्ण फेस पॅक लावायचे. थोडासा दहा पंधरा मिनिटं, जास्त पण वाळून म्हणजे सुकून नाही द्यायचा तो, थोडासा सुकल्यानंतर तो असा व्यवस्थित चोळायचा आणि पूर्ण फेस पाण्याने स्वच्छ धुवून काढायचा आणि नंतर मॉइश्चरायझर लावायचं. तर ते पण मी वीकमधून एक करत होते. म्हणजे एकदा मी फर्स्ट स्टार्टिंगला मी फक्त क्लिन्झिंग मिल्क केलं, त्याच्यानंतर मग मी एक आठवडा तो फेस पॅक लावला, एक एकदाच लावला मी. जर तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही दोनदा पण यूज करू शकता. आणि त्याच्यानंतर म्हणजे मला एक मी पार्लरमध्ये गेले होते त्या दीदीकडे, तर तिने मला एक फेस पॅक दिला होता. तर हे बघा, तो हा फेस पॅक म्हणजे ती घरीच बनवते. तर याच्यामध्ये चंदन, हळकुंड वगैरे म्हणजे जी हळद असते ती पण असते आणि बरेच याच्यामध्ये घटक असतात. जर तुम्हाला पाहिजे असेल याचं हे काय काय कंटेंट आहेत तर मी नक्कीच तिला विचारून अजून एक व्हिडिओ याचा बनवेल, तर मला कमेंट करून सांगा. तर हा एक फेस पॅक होता.
त्याच्यानंतर मी हा एक फेस पॅक दोन आठवडे यूज केला, म्हणजे आठवड्यातून मी दोनदा लावायचे हा फेस पॅक. आणि हा पण थोडासा लावायचा, थोडं सुकून द्यायचा आणि नंतर व्यवस्थित चोळून पूर्ण काढायचा. तर याच्यामुळे पण मला खूप फरक म्हणजे जाणवला की छान झाली स्किन त्याच्यामुळे. आणि नंतर म्हणजे सर्वात मेन काय असतं की जे पण आपल्याला पॅचेस येतात किंवा जे फोड येतात तर ते दुसरं तिसरं काहीही नसतं. तर ते काय असतं माहिती आहे का की जेव्हा पण आपल्याला एखादी रॅश येते, स्पॉट येते, तर ते मेलॅनिन नावाचं घटक तिथं साठतं. म्हणजे आपल्या स्किननी त्या ॲलर्जीला किंवा त्याला जी प्रतिक्रिया दिलेली असते तर तेच असतं आणि ते कव्हर होण्यासाठी फक्त वेळ लागतो. तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि सर्वात मेन काय होतं माहिती का की जेव्हा आपल्याला हे स्पॉट येतात, आपली स्किन छान असते आणि नंतर अचानक अशी होते, तर मग ना आपला जो कॉन्फिडन्स असतो ना, मी स्वतःचा एक्सपिरियन्स सांगते, तर आपला कॉन्फिडन्स लगेच लो होऊन जातो. आपल्याला वाटतं अरे हे काय झालंय, म्हणजे आपली कुठं जाण्याची इच्छा नाही होत, म्हणजे लग्न असू काही असू तर ना म्हणजे आता मी स्वतःच सांगते, माझ्या नंदेच्या मुलाचा साखरपुडा होता तर मी माझ्या स्किनमुळं नाही गेले. मला असं वाटलं अरे हे कसं दिसते, खूप खराब दिसते, तर मी नाही गेले. आणि मग आपला तो जो कॉन्फिडन्स असतो तो लो होऊन जातो असं मला वाटतं. तर नाही, स्वतःला ना पुशअप करायचा, अजिबात कॉन्फिडन्स लो होऊन नाही द्यायचा. तर हे चालूच असतं. तर मग हे असं स्किनमुळे स्किनला माझं झालेलं. तर आता मी शेवटी सांगते की म्हणजे मला कोणती क्रीम त्यांनी दिली होती आणि ती कशी लावायची होती, किती दिवस लावायची होती. शक्यतो मी ही सांगते स्किन, पण तुम्ही लगेच यूज नका करू. जर तुम्हाला असा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की स्किन स्पेशलिस्टचा सल्ला घ्यायचा. तर हे बघा, ही फ्लोरेलाइट, म्हणजे मी स्पेलिंग पण सांगते, F L O R E L I T E, Florelite ultra म्हणून एक ही स्किनची क्रीम होती. तर याच्यामध्ये म्हणजे जे कंटेन होते तर ही ट्वेंटी ग्रॅमचीच हे होती, पण तिची प्राईज होती चारशे पन्नास रुपये. तर खूप छोटी क्रीम होती पण प्राईस तिची जास्त होती आणि तिचा इफेक्ट पण खूप छान मला जाणवला. तर आता मी जेव्हा फॉलोअपला मॅडमकडे गेलते तर तेव्हा मला सांगितलं त्यांनी की ही क्रीम पण खूप जास्त दिवस पण नाही यूज करायची, नाहीतर तिचा पुन्हा साईड इफेक्ट होतो आणि पुन्हा आपली जी स्किन आहे ती ब्लॅक दिसायला लागते. तर त्याच्यामुळे तुम्हाला हे स्किन स्पेशलिस्ट सजेस्ट करतात की तुम्ही किती दिवस ती यूज करायची आहे, कशी यूज करायची आहे. तर ती अगोदर ना माझ्या स्किनला असे पॅचेस आलेले, तर मॅडमनी मला सांगितलं होतं की जे एक दिवस पूर्ण पॅचेसलाच लावायची, एक दिवस पूर्ण स्किनला लावायची, एक दिवस म्हणजे पूर्ण अल्टरनेट डे ती एक दिवस पूर्ण स्किनला, एक दिवस फक्त पॅचेसलाच लावायची आणि रात्री झोपताना फेस वॉश करायचा, नंतर ती क्रीम लावायची सांगितली होती. तर हे कशासाठी सांगितलं होतं, तर मग काय होणार की फक्त पॅचेसच जर फक्त पूर्ण फेसला लावलं तर फक्त ते पॅचेस रिकवर व्हायला थोडासा जास्त वेळ लागणार आणि मग ते पुन्हा जी ब्लॅक म्हणजे ब्लॅक पॅचेस आहेत ते आणि माझी स्किन याचं म्हणजे जे स्किन टोन आहे ते मॅच नाही होणार, तर त्याच्यासाठी मॅडमने मला ती म्हणजे असं अल्टरनेट डे लावायची सांगितली होती. तर मला खूप छान इफेक्ट वाटला या क्रीमचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडा जरी युजफुल वाटला असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा. मला काही प्रॉब्लेम असेल तर मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हा माझा जो एक्सपिरियन्स होता तो मी तुमच्यासोबत शेअर केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.